याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे झालिया वेचाचे, कवतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परिणीली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणीली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन,
करू प्रथम हरी पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची. त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू. हरी त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू. जे बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास, बाबाजी सद्गुरुदास. ओम नमो ज्ञानेश्वरा,
हरी ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. हरी करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, दयाळा, तुमचा लागलो लाभलो पावन झालो चराचरी.
करुणा करा दया, करुणा करा.
चराचरी.
ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. मी कला कुशरी काहीच नाही बोलतो वचने ते भाविका. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगननिहित पाणी मंडन मंडनानं तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैदवलहासं विठ्ठलं चिंतयामि. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ज्यांचे गावी केला वास त्याचे न
हरी शरण शरण हरी तुम्हाला.
चरण चरण हनुमंत तुम आलो राम दूता, काय भक्ती जाता भाता मज दावया सुवका.
शरण शरण
याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला अभंग निवडलेला आहे जगद्गुरु तुकोबाराय यांचा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे अद्वैत स्थितीला प्राप्त झाल्यानंतर काय अनुभूती आली आणि या स्थितीला प्राप्त होण्यासाठी आम्ही जीवनामध्ये नेमका कोणता अट्टहास केला याचं प्रतिपादन या अभंगाद्वारे करतात. विठाला विठाला टाळी टाळी विठाला विठाला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, याच शेवटच्या दिवसासाठी आम्ही अट्टहास केला. अट्टहास या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न.
अट्टहास या शब्दाचा अर्थ आहे श्रम. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जीवनामध्ये आम्ही जेवढे प्रयत्न केले ते कशासाठी केले, तर शेवटचा दिवस गोड व्हावा. हा शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आम्ही जीवनामध्ये एवढं अट्टहास केला, एवढे प्रयत्न केले, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मग महाराज झाला का गोड? तुकोबाराय म्हणले निश्चित झाला. का गोड झाला? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आता आमची जीवनामधली धावाधाव संपली, आशा संपली आहे की नाही. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. जीवनामधली तृष्णा संपली, जीवनामधली आशा संपली, नव्हे नव्हे काम नाही काम नाही, झालो पायी रिकामा. आणि महाराज जीवनातली आशा संपल्याशिवाय यथोचित परमार्थ करता येत नाही. आशा संपली पाहिजे, तृष्णा संपली पाहिजे. जगद्गुरु नवे नवे आशा राहिली नाही. उलट आता काय झालं तर कवतुक वाटे झालिया वेचाचे. जीवनामध्ये जे प्रयत्न केले, जे श्रम केले, आता ते श्रम आम्हाला श्रम वाटत नाही, उलट आता आम्हाला त्याचं कौतुक वाटायला लागलं. का कौतुक वाटायला लागलं? कारण त्या श्रमाला आम्हाला फळ मिळालं, त्या प्रयत्नाला आम्हाला फळ मिळालं. बघा तुम्ही, आपण जर खूप प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर जर त्या प्रयत्नाला फळ मिळालं तर त्या प्रयत्नाचं आपल्याला दुःख वाटत नाही, उलट त्या श्रमाचं आपल्याला सुखच वाटतंय महाराज. उलट केलेल्या श्रमाचा उलट आपल्याला आनंदच होत असतो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आम्ही जीवनामध्ये एवढा श्रम केला, एवढे कष्ट केले, आता आम्हाला ते कष्ट कष्ट वाटत नाहीत, तर उलट आता आम्हाला त्याचं कौतुक वाटायला लागले. कौतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. आणि आता जीवनामध्ये अशी स्थिती प्राप्त झाली, आता आम्ही अद्वैत स्थितीला प्राप्त झालो, नव्हे नव्हे आम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. काय झालं महाराज? तुकोबाराय सांगतात, आम्ही आता त्या मुक्तीलाच वरलेलं आहे. तुका म्हणे मुक्ती परनेली नोवरी. आणि आता काय झालं तर आता दिवसचारी खेळी मिळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठाला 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 विठाला, टाळी टाळी विठाला विठाला, टाळी टाळी विठाला. हो, अभंगाचा भावार्थ आपल्या समोर ठेवलेला आहे. किम निमित्त सेवा आहे, आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे. आजचं जे कीर्तन आहे हे नैमित्तिक कीर्तन आहे.
हे कुठल्या सप्ताहातलं कीर्तन नाही किंवा एकादशी निमित्त कीर्तन नाही, तर हे नैमित्तिक कीर्तन निमित्त आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आपल्यातून निघून गेलेले वैकुंठवासी बाबुराव दादा किसनराव टोळे यांना दिनांक चार तारखेला बुधवार रोजी देव आज्ञा झाली आणि त्यांच्या तेराव्याच्या निमित्ताने हा सुंदर कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे असणारे दोनही चिरंजीव, त्यामध्ये ज्येष्ठ चिरंजीव श्री नारायण बाबुराव टोळे आणि त्यामध्ये आमचे लहाने चिरंजीव श्री हरिभक्ती परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य शंकर महाराज टोळे, या दोनही बंधूंनी आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराने हा सुंदर कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे. विठाला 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 विठाला. हो महाराज, हा एक शेवटचा सोहळाच आहे. हे पदरच नाही सांगत, जीवनामध्ये दोन सोहळे निश्चित सांगितलेले आहेत. एक म्हणजे जन्माचा सोहळा आणि दुसरा म्हणजे मरणाचा सोहळा. बरेच माणसं जन्माचा सोहळा करतात महाराज, करतात का नाही? जन्माचा सोहळा आपण आनंदाने करतो, वाढदिवस करतो का नाही आपण सगळे? जन्म सोहळा आपण आनंदाने करतो, पण मरणाचा सोहळा सहसा करत नाही. हा एक सोहळाच आहे, पदरचा नाही सांगत. भगवंतानी गीतेमध्ये सांगितलेले आहे, देहाची गावा आलिया, जन्म मृत्यूची सोहळिया, ना मनो धनंजया जिया परी. दोन प्रकारचे सोहळे माणसाच्या जीवनामध्ये निश्चित ठरलेले आहेत. विठाला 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 विठाला. आणि वैकुंठवासी बाबुराव दादाचा हा शेवटचा सोहळा आहे आणि त्यांच्या पश्चात त्यांचे असणारे दोनही चिरंजीव अत्यंत सात्विक आहेत महाराज, आणि त्यांनी हा सुंदर सोहळा आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने माझ्याकडे ही कीर्तनाची सेवा त्यांनी दिलेली आहे. वास्तविक जर पाहायला गेलं तर इथं सगळेच कीर्तनकार आहेत, बोलायचं झालं तर इथं वक्तेच श्रोते आहेत, बरोबर आहे का नाही? सगळे हे बसलेले सगळे वक्तेच आहेत, पण कुणीतरी उभं राहावं, कुणीतरी बोलावं या न्यायाने माझ्याकडं त्यांनी ही सेवा दिलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वच दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंगाचार्य आहेत, गायनाचार्य आहेत, रामायणाचार्य, भागवताचार्य, कीर्तनकार, शिवव्याख्याते सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आता सगळ्यांचंच नाव घ्यायला आपल्याला थोडा वेळ जाईल आणि कदाचित सगळ्यांचंच नाव घेता घेता एखाद्याचं जर राहिलं तर पुन्हा अवघड होतंय महाराज. त्यापेक्षा सर्वच महाराज मंडळी, गुणीजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि तुम्ही सर्व देवरूप श्रोतृवर्ग तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठाला विठाला टाळे टाळे विठाला टाळ्या.
विठ्ठला विठ्ठला. अत्यंत वेळ आपल्याकडे कमी राहिलेला आहे. एक तास उरला. नाही नाही खटवंग राहायची नाही हो, दत्ता महाराजाशी. हा एक तास आता माझ्याकडे फक्त एकच तास शिल्लक राहिलेला आहे. एका तासामध्ये आपल्याला अभंगाचा सर्व भावार्थ पाहायचा आहे. विठाला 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 विठाला. हो, मरायचं तर प्रत्येकाला आहे महाराज. मृत्यू लोकाचा नियम आहे. आएगा सो जाएगा, राजा रंक या फकीर. किंवा महाराज सांगतात येत नाही उरो आली अवतार, एरते पामर जीव किती. इथं आलेल्या कुणालाच राहता येत नाही, कारण
मृत्यू बरोबरी हिंडतसे, मृत्यू बरोबरी हिंडत, मृत्यू बरोबरी हिंडतसे, मृत्यू बरोबरी हिंडतसे.
काळ काळ
उपजला प्राणी न राहे संसारी, मृत्यू बरोबरी हिंडतसे, मृत्यू बरोबरी हिंडतसे. मृत्यू बरोबरी हिंडतसे, मृत्यू बरोबरी.
माऊलीनं प्रमाण दिलं, मृत्यू बरोबरी हिंडत असे. मी त्याही अगोदर बोलेल महाराज, जन्म झाला की महाराज त्याला मरण सांगायची गरज. अहो, जन्माला येत असतानाच माणूस आपलं मरण सोबत घेऊन येत असतो. मरणाची तव गातुरी सोबत, मरणाची शिदोरीच माणूस सोबत घेऊन येत असतो. म्हणून महाराज सांगतात प्रत्येकाला इथं आल्यानंतर जायचंच आहे.
किती वेळा जन्म यावे नित्य भावे फजिता, नित्य भावे फजिता, नित्य भावे. किती वेळा जन्म यावे नित्य भावे फजिता, नित्य भावे फजिता, नित्य भावे फजिता, फजिता, फजिता.
इथं आल्यानंतर कुणाला राहता येत नाही, प्रत्येकाला एक दिवस जायचंय. बघा तुम्ही, आज बाबूराव दादांचा तेरावा आहे, बरोबर आहे का नाही बाबा? उद्या बसलेल्यापैकी कुणाचा तरी असू शकतो, परवा उभा राहिलेल्यापैकी कुणाचा तरी असू शकतो. म्हणतील महाराज तुम्ही काय अमर आहेत का काय? माझाही एक दिवस होणार आहे. त्याचं कारण आहे उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेचिते. प्रत्येकाला जायचंय महाराज. नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फास.
अहो, प्रत्येकाला जायचंय महाराज. मुद्दा आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे, प्रत्येकाला देह ठेवावा लागणार आहे. पण देह ठेवावा कसा हे फार महत्वाचं आहे. मरण कसं आलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे. आणि महाराज ज्यांचा तेरावा आहे ना आज, त्यांना मरण अगदी चांगलं आलेलं आहे महाराज. साधू मरणाने ते गेलेले आहेत महाराज. ज्ञानोबाराय वर्णन करता चालता बोलता देह ठेवणं हे खरं तर भाग्याचं लक्षण आहे महाराज. झाकलिया घटीचा दिवा, नेनी जे काय झाला केधवा, या रीती जे पांडवा देह ठेवी. अहो जसं दिवा विजल्यानंतर ज्योत कुणीकडे जातं कळत नाही ना, तसं माणसाने देह ठेवला पाहिजे. एवढंच नाही तर सर्प जसा चालता चालता कातण टाकतो त्याला त्याची कल्पना सुद्धा नसती महाराज. ज्ञानोबरांची ओवी आहे महाराज. हा? सांडोनी अंगाची खोळी, सर्प रिघालिया पाताळी, ही तोच्या कोण सांभाळी. ऐसे मी सांगितलं इथं कीर्तनकारच आहेत महाराज. मी फक्त म्हंटलो बसलेले कीर्तनकार आहेत, इथं उभा राहिलेले सुद्धा कीर्तनकार आहेत. विठाला विठाला. मरण कसं?